मी आणते, मी साखर आणते. थांबा थांबा.
घे घे. बरं सुदामा, अरे काय म्हणते तो आपला शेत?
पिकाचं काय काका, पिकावरून असं हात फिरवला ना तरी पीक पीक बहरून येते काका.
अरे अरे तसं काही नसते रे बा. अरे अरे सर्व त्याचीच माया असते. अरे या वर्षीचं पीक आलं की तुझं लग्न उरकवून देऊ.
नाही काका, काही पण नका बोलू.
अरे वेळ आहेस का काय रे तू?
नाही काका,
भाऊजी साखर घ्या.
तरी पण एक राहिलाच काका. थांबा, मी पावडा घेऊन येतो, मग जाऊ आपण शेताकडे.
अरे अरे जा पण लवकर ये, आपल्याला शेतावर जायला उशीर होईल.
बरं येतोय काका मी.
हो जा बेटा, जा जा.
बस थांबून राहा काका, येतोय मी. होय काका, खरंच काका.
अरे नाही रे सुदामा, हे शक्य नाही रे, नाही. अरे माझ्या मेहनतीचं फळ अरे सर्व राख झालंय रे, राख झालंय. अरे अरे वाचवा रे कुणीतरी, वाचवा रे माझ्या.